नमस्कार, स्वयंपाकघर Nilima's Kitchenमध्ये आज आपण टरबूजच्या सालापासून अगदी परफेक्ट मार्केटमध्ये जसे मिळतात तसे अगदी छान तुटी फ्रुटी कशी तयार करायचं ते आज आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. बघू शकाल अगदी छान अशी आपली वर्षभर टिकणारी तुटी फ्रुटी ही तयार झाली. रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ अपलोड केले तर सगळ्यात आधी त्याचं नोटिफिकेशन हे मिळेल. बघू शकाल हे आपले उरलेले टरबूजाचे साल आहे. आता आपण ह्या सालापासून कशा पद्धतीने तुटी फ्रुटी तयार करून घ्यायचं ते बघणार आहोत. सर्वप्रथम जो खालचा ग्रीन भाग असतो टरबूजाचा साल असतं ते आपण आता काढून घेणार आहोत. जेवढं शक्य आहे तेवढं आपण हा गर काढण्याचा प्रयत्न करायचा, त्यामुळे छान अशी आपली जाडसर तुटी फ्रुटी ही तयार होते. अगदी सहज निघतं, अगदी काही त्रास न होता अगदी परफेक्ट अशी आपली साल ही अगदी सहज काढता येते. अशा पद्धतीने आपण आता संपूर्ण सालीचे साल हे काढून घेणार आहोत. तर मी आता संपूर्ण टरबूजचे याचे जो गर होता सालीचा तो संपूर्ण काढून घेतला आहे. लगेच आता आपल्या आवडीनुसार आता आपल्याला तुटी फ्रुटीचा आकार कितपत लहान मोठे त्याचे पीस पाहिजे त्यानुसार आपण कट करून घेऊ शकतो. आता आपल्याला हे जाडसर थोडे वाटत असेल पण सुकल्यानंतर ते पुन्हा आणखी बारीक होता, म्हणून जेवढं शक्य तेवढं आधीच आपण जाडसर हे काढण्याचा प्रयत्न करायचा आहे. आवडीनुसार आपण लहान मोठे तुकडे हे तयार करून घ्यायचे. अशाच पद्धतीने आता आपण संपूर्ण तुटी फ्रुटीचे एकसारखे सालीचे टरबूजच्या सालीचे एकसारखे हे पीसेस तयार करून घेणार आहे. तर आता आपले संपूर्ण हे तयार झाले. अशा पद्धतीने आपण संपूर्ण हे तयार करून घ्यायचे. त्यानंतर आता याची पुढची प्रोसेस काय करायची ते आता आपण बघणार आहोत. आता आपण यांना पाण्यामध्ये अगदी छान पारदर्शक होईपर्यंत उकळून घेणार आहोत. त्यासाठी साईडला गॅसवरती कढईमध्ये किंवा पातेल्यामध्ये आपण ते बुडेपर्यंत आता तितपत पाणी हे गरम करून घ्यायचं. पाणी आपलं हलकंसं गरम झाल्यानंतर लगेच आपण जे पीस तयार करून घेतले सालीचे ते संपूर्ण तुकडे आपण यामध्ये आता टाकून घेणार आहोत. आता आपण यासाठी फक्त जो पांढरा भाग असतो टरबूजाचा तोच आपण येथे वापरला आहे, अजिबात आपण लालसर वापरला नाही. जर तुम्ही लालसर वापरत असाल तर तो लवकर याच्यामध्ये शिजतो आणि त्यामुळे ते व्यवस्थित तयार होत नाही, म्हणून जो टणक भाग आहे तेवढाच भागाचा आपण वापर केला आहे. मंद गॅसवरती छान पारदर्शक होईपर्यंत आता आपण हे टरबूजाचे साल हे उकळून घेतले. बघू शकाल कलर देखील त्याचा बदलला आहे आणि अगदी छान पारदर्शक असे तयार झाले. एका चाळणीच्या सहाय्याने आता आपण हे काढून घेणार आहोत.
तर याच्यातलं संपूर्ण पाणी हे आपण नितळून घेणार आहोत, अजिबात पाण्याचं प्रमाण आपण यामध्ये राहू देणार नाही आहोत. तर संपूर्ण मी आता ह्या चाळणीमध्ये काढून घेतले आणि पूर्णपणे आपण पाणी हे नितळून घेतले. आता आपलं हे पाणी नितळून झाल्यानंतर याला साईडला ठेवून पुन्हा आपण याच्यामध्ये ह्याच पातेल्यामध्ये सिरप तयार करून घेणार. त्यासाठी इथे अर्धा कप मी साखर घेतली. साखरेचं प्रमाण आपण कमी जास्ती करून घेऊ शकतो. आपल्याला तुटी फ्रुटी ही कितपत गोड हवी त्यानुसार आपण प्रमाण हे ठरवून घेऊ शकतो. अर्धा कपसाठी इथे बरोबर 1.5 कप पाण्याचा वापर केला आहे. बरोबर आपण पाण्याचं प्रमाण आणि साखरेचं प्रमाण हे एकसारखं व्यवस्थित तुम्ही माप घ्या, त्यामुळे छान आपल्या पाकामध्ये आपली तुटी फ्रुटी हे तयार होईल. तर मी साखर ही पूर्णपणे विरघळून घेतली. साखर पूर्ण विरघळल्यानंतरच आपण शिजून घेतलेले जे आपल्या टरबूजचा गर होता तो पूर्णपणे आपण जे पीसेस तयार केलेले ते संपूर्ण पुन्हा यामध्ये टाकून छान आता उकळून घेणार. कमीत कमी 7 ते 8 मिनटं आपण आता ह्या पाण्यामध्ये उकळून घेणार आहोत, जेणेकरून आपली तुटी फ्रुटी ही आतपर्यंत छान गोड होईल आणि खाताना अगदी छान अशी ती गोडसर अशी लागेल. तर मी 8 ते 7 मिनटं याला उकळून घेतले. त्यानंतर गॅस बंद करून घ्यायचा. लेस 3 जेवढे कलरमध्ये आपण बनवणार आहोत तेवढे बॉल घ्यायचे. आता मी 3 कलरांमध्ये बनवणार आहे, ते अगदी समभागामध्ये आता मी हे तिघीन वाटीमध्ये म्हणजे बाउलमध्ये उकळून घेतलेले आपले टरबूजचे सालीचे गर हा काढून घेते. आता संपूर्ण आपलं काढून झाल्यानंतर लगेच हलकंसं याला गार होऊ द्यायचं, अगदी गरम याच्यामध्ये टाकून घेऊ नका. तर हलकंसं गार झाले. गार झाल्यानंतर आता आपले जे आपल्याकडे फ्रूट कलर असतील आणि आपल्याला जेवढे कलरांमध्ये तुटी फ्रुटी करायची तेवढे आपण कलर हे टाकून घ्यायचं. सर्वात प्रथम मी पिवळा कलर टाकला आहे, त्यानंतर लाल कलर घातला आहे. लगेच आपण याच्यामध्ये हिरवा कलर हा घालणार आहोत. जर तुम्हाला कलरांमध्ये बनवायचं नसेल, डायरेक्ट नॅचरली कलरमध्ये बनवायचे असतील तर तुम्ही इथे पालकचा कलर, पुन्हा टोमॅटोचं पावडर असं वापरून कलर हे करून घेऊ शकता. आता आपण याला व्यवस्थित कलरांमध्ये व्यवस्थित कलर हा या पाण्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेतलाय. आता आपला कलर हा व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर लगेच आपल्याला ह्या पाण्यामधनं यांना काढून घ्यायचं नाही, तर कमीत कमी 7 ते 8 जर ओव्हरनाईट राहू दिलं म्हणजे 12 तास राहू दिलं तर खूप छान आतपर्यंत कलर जाऊन अगदी छान असे आपले कलर हे तुटी फ्रुटी हे तयार होते. तर मी आता याच्यावरती झाकण ठेवून रात्रभर यांना झाकून ठेवलं होतं. दुसऱ्या दिवशी बघू शकाल अगदी छान आपल्या तुटी फ्रुटींना कलर देखील आला आहे. जो आपण पाक तयार केला तर तो देखील आतपर्यंत मुरल्यामुळे अगदी छान गोडसर अशी आपली तुटी फ्रुटी ही अगदी परफेक्ट अशी मार्केट स्टाईल तयार होते. लगेच आता आपण चमच्याने आता बघू शकाल अगदी परफेक्ट अशी तयार झाले. लगेच आपण एक छोटी चाळणी घेऊया, त्या चाळणीमध्ये आता आपण ही तुटी फ्रुटी काढून घ्यायची. यामुळे आता पूर्णपणे जे पाणी आहे ते निथळून जाईल आणि आपली अगदी छान अशी तुटी फ्रुटी ही तयार. आता जे आपलं पाणी निघालं आहे ते आपण फेकून न देता ते सरबतसाठी देखील आपण वापरून घेऊ शकतो. फक्त पाण्यामध्ये थोडंसं मीठ आणि अगदी थोडंसं निंबूचा रस टाकला तर अगदी छान असे आपलं सरबत हे तयार होतं. लय निथळून घेतल्या, पाणी पूर्णपणे काढून झाल्यानंतर लय एक चाळणी घ्यायचं किंवा आपल्याकडे बटर पेपर असेल, बटर पेपरवरती अशा पद्धतीने अगदी मोकळं पसरून ठेवायचं. एक एक मोकळं करून घ्या, जेणेकरून एकमेकांना ते चिपकणार नाही. आता आपल्याला थोडेसे जाडसर वाटत असतील, पण सुकल्यानंतर त्यांचा थोडा आकारमान हा बदलतो. अशाच पद्धतीने आपण आता संपूर्ण तुटी फ्रुटी ही काढून चाळणीमध्ये पसरून घेणार आहोत. तर आता मी संपूर्ण ही तुटी फ्रुटी अशाच पद्धतीने आपण काढून घेऊया आणि जेवढं शक्य आहे तो जर उन्हामध्ये तुम्ही वाळवत घाला किंवा फॅनखाली देखील आपण यांना वाळत घालवलं तरी काही हरकत नाही. नेहमी आपल्याला उन्हाळ्यामध्ये टरबूज आपण आणतो आणि भरपूर साली निघतात. नेहमी जर आपण अशा पद्धतीने तुटी फ्रुटी ही तयार करून ठेवली तर आपल्याला वर्षभर केकमध्ये, वेगवेगळ्या आईस्क्रीममध्ये किंवा आपण वेगवेगळ्या नवीन डिश बनवत असतो त्यावेळेस डेकोरेशनसाठी आपण सहज ही तुटी फ्रुटी ही वापरून घेऊ शकतो. याच्यावरती धूळ चाळणी आपण झाकून दिली, कापडही झाकून घेतलं तरी काही हरकत नाही, जेणेकरून आपल्या या तुटी फ्रुटीवर अजिबात धूळही बसणार नाही. तर मी याला एक दिवसभर उन्हामध्ये वाळवून घेते. तर दुसऱ्या दिवशी तुम्ही बघू शकाल अगदी छान अशी आपली परफेक्ट तुटी फ्रुटी ही तयार झाली. नक्की तुम्ही या पद्धतीने तुटी फ्रुटी ही करून बघा, अजिबात कडक वगैरे होत नाही. अगदी परफेक्ट जशी आपण पपईपासून बनवत असतो, मार्केटमधनं आणतो, अगदी परफेक्ट तशी तुटी फ्रुटी ही तयार होते. तर अशा पद्धतीने जर आपण बनवून ठेवले तर वर्षभर आपल्याला हवे त्यावेळेस आपण वापरू शकतो किंवा मुलांना देखील अधूनमधून मधल्या काळामध्ये आपण त्यांना खाण्यासाठी देखील देऊ शकतो. अगदी छान अशी आपली तुटी फ्रुटी ही तयार झाली. रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ अपलोड केले तर सगळ्यात आधी त्याचं नोटिफिकेशन हे तुम्हाला मिळेल.